हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. भाजीला काही नसताना तुम्ही काय बनवू शकता अगदी टिफिनसाठी देखील, हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मस्त उकडलेल्या बटाट्याचा किस घेतला आहे, 15 ते 20 मिनिट भिजत ठेवलेला होता आणि आता यातील पाणी काढून घ्यायचं आहे. मस्त भाजी ही बनवून तयार होते. दोन पद्धतीने बनवायची कशी हे दाखवणार आहे. त्याचबरोबर याची भाजी आपण उपवासासाठी देखील बनवू शकतो, ती कशी बनवायची हे देखील सांगणार आहे. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता 15 ते 20 मिनिट भिजत ठेवलेला होता हा बटाट्याचा किस. त्यानंतर त्यातील पाणी काढून घेतलं. दुसरीकडे कढई घेऊन त्यामध्ये तेलाची फोडणी देऊन घेतली. यामध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता आणि हिंग टाकून घेतलेला आहे आणि मुलांसाठी बनवणार आहे त्यामुळे यामध्ये फक्त 2 मिरची उभी चिरून घेतलेली आहे, मोठे काप केलेले आहेत. मस्त आता हा जो किस आहे तो यामध्ये टाकून घ्यायचा, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि त्यानंतर ना याला एक वाफ देऊन घ्यायची आहे. आणि याच्यासाठी आपल्याला जो दाण्याचा कूट हवा आहे तो एकदम बारीक नको, थोडासा ओबडधोबड असेल तर मस्त असा लागतो या भाजीमध्ये, त्यामुळे ओबडधोबड दाण्याचा कूट यामध्ये टाकून घ्यायचा. त्यानंतर ना याला एक वाफ देऊन घ्यायची आणि यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि झाली आपली ही भाजी बनवून तयार. मुलांना अगदी आवडीने खातील, आवडेल अशी ही भाजी आहे. चपाती नसेल तरी मुलं डायरेक्टली ही भाजी खाऊ शकतील, इतकी ही टेस्टी भाजी बनवून तयार होते. जर तुम्हाला उपवासासाठी ही भाजी बनवायची असेल तर मोहरी, कढीपत्ता आणि हिंग, त्याचबरोबर कोथिंबीर न टाकता ही भाजी बनवायची. दाण्याचा कूट ओबडधोबडच वापरायचा. उपवासासाठीची ही बटाट्याची भाजी बनवून तयार होते. जर तुमच्याकडं असा उकडलेला बटाट्याचा किस असेल तर तुम्ही ही भाजी नक्कीच बनवू शकता. मस्त ही भाजी बनवून तयार झालेली आहे. चला मग आता आपण दुसरी पद्धत पाहूयात. आता तीच भाजी काढून घेतली, त्याच कढईमध्ये मी थोडंसं अजून तेल टाकून घेतलेलं आहे. जिरं, मोहरी, कढीपत्ता आणि हिंग याची फोडणी देऊन घ्यायची. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला मसाले वापरायचे आहेत. त्यामध्ये आपण यामध्ये कांदा बारीक चिरून घालणार आहोत. तो बारीक चिरलेला कांदा देखील छान फ्राय करून घ्यायचा आणि मी कढीपत्ता घालायला विसरले, त्यामुळे मी कांदा परतल्याच्या नंतर ना यामध्ये कढीपत्ता घालणार आहे. आणि यामध्येच टोमॅटो टाकून घ्यायचा आणि टोमॅटोबरोबर सुके मसाले, हळद पावडर, लाल तिखट किंवा कांदा लसूण मसाला टाकू शकता. कांदा लसूण मसाला वापरला तरी खूप छान अशी चव लागते. मुलांसाठी बनवत असाल तर थोडासाच वापरायचा. आणि मस्त आता यामध्ये हा जो किस आहे तो टाकून घ्यायचा, छान चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि याला एक वाफ देऊन घ्यायची आहे. वाफ दिल्याच्या नंतर ना यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आणि मस्त झाली आपली ही बटाट्याच्या किसाची भाजी तयार. दोन पद्धतीने सांगितलेली आहे, खूप छान अशी ही लागते, नक्की ट्राय करून पहा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका.
त्याचबरोबर तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये देखील शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील ही सोपी भाजी नक्कीच बनवता येईल. आणि काय होतं, पावसाळा चालू झाला की एक भाज्या खूप महाग व्हायला चालू होतात. आत्ताच आमच्याकडे टोमॅटो 70 रुपये किलो असे झालेले आहेत. त्यामुळे थोडेसे भाजीपालाबरोबरच ह्या अशा भाज्या देखील किंवा कडधान्य देखील बनवले तर बजेट ढासळत नाही. मस्त भाजी बनवून तयार झालेली आहे. दोन्ही पद्धतीने नक्की ट्राय करून पहा आणि हो, आवडलीच तर कमेंट करायला विसरू नका.